हाय हॅलो नमस्कार, कशा आहेत सगळे? परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि सगळ्यांना एक प्रश्न पडलेला असतो की उन्हाळ्यामध्ये स्वतःच्या चेहऱ्याची किंवा स्वतःच्या पूर्ण शरीराची काळजी कशी घ्यायची. आणि आपल्याला सतत असं होतं की कंटिन्यू बाहेर जावं लागतं किंवा असं होतं की लहान मुलांची शाळा दुपारी सुटते तर त्यांना घ्यायला जावं लागत असतं. खूप मम्मी असतात किंवा खूप पप्पा असतात की त्यांना बाहेर दुपारी मुलांना घ्यायला जावं लागतं किंवा काहीतरी काम निघालं की अर्जंटमध्ये जावं लागतं. पण त्यावेळेस आपल्याला हा विचार पडतो की अरे आपण उन्हात तरी चाललो आहे, पण आता आपल्या चेहऱ्याची काळजी कशी घ्यायची, काय लावलं पाहिजे चेहऱ्याला जेणेकरून आपला चेहरा थोडाफार व्यवस्थित राहायला पाहिजे, असं प्रत्येकाचा प्रश्न असतो. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपण आपल्या चेहऱ्याची काळजी कशी घ्यावी आणि उन्हामध्ये आपल्याला कशापासून संरक्षण करायचं आहे किंवा कुठल्या पद्धतीने संरक्षण करायचं आहे हे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही जर नवीनच असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चला तर मग पहिलं तर काय की तुम्ही जर उन्हामध्ये जाणार असाल तर तुम्ही पहिलं तर चांगलं ब्रँडेड सनक्रीम वापरलं पाहिजे. कुठलंही असू द्या, लॅक्मेचं असू द्या किंवा कुठल्याही कंपनीचं असू द्या, तुम्हाला सनक्रीम हे लावणंच गरजेचं आहे. कारण सनक्रीमनी जेवढं सूर्याचे रेज तुमच्यावरती येतात ते थोडंफार कमी प्रमाणामध्ये आणि तुमच्या शरीराला ते हानिकारक असतात सूर्याची किरण. त्याच्यामुळं थोडंफार तुम्हाला जर असं वाटत असेल की मला एक चांगला कुठलं तरी तुम्ही घेऊ शकत असाल तर चांगला एक ब्रँडचा सनक्रीम घ्या आणि कुठेही बाहेर जाताना तुम्ही ते लावून जाता. आणि त्यानंतरनी तुम्ही जर बाहेर जाणारच असाल तर सनक्रीम लावल्याच्या नंतरनी तुम्ही तोंडाला व्यवस्थित स्कार्फ बांधला पाहिजे. त्याच्यानंतरनी तुम्ही सनग्लासेस असतील तर तुम्ही चष्मा घातला पाहिजे आणि त्याच्यानंतरनी तुम्ही बाहेर जायचे. आणि ज्यावेळेस तुम्हाला जर असं वाटत असेल तुम्हाला लॉंग ड्राईव्ह करायचं असेल किंवा कुठेतरी लांब जायचं असेल तर सतत तुम्ही पाणी प्या, कारण पाणी हे खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही कितीही जर उन्हात फिरलं किंवा काही झालं तरी आपल्याला पाणी हे खूप महत्त्वाचं आहे. पाण्याचं अंश आपल्या शरीरामध्ये राहणे खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा सतत तुम्ही पाणी पीत जा, रस पीत जा, ऊसाचा रस असेल किंवा लिंबू सरबत असेल काही असेल तर तुम्ही ते घेत जा, कारण त्याच्याने तुमचे थोडं शरीर हे हायड्रेशन असायला थोडंफार मदत भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही बाहेर गेला तरी पाण्याचं प्रमाण हे तुम्ही जास्त ठेवा. त्याच्यानंतरनी ज्यावेळेस तुम्ही उन्हातून बाहेर फिरून आलात त्यावेळेस तुम्हाला तुमचा चेहरा किंवा अंग असेल ते व्यवस्थित थंड पाण्याने धुवायचं आहे. दुपारचं तुम्ही गरम पाणी शक्यतो टाळाच, कारण गरम पाण्याने खूप त्रास होतो चेहऱ्याला किंवा आपल्या शरीरात जरी असेल तरी आंघोळ करताना तुम्ही थंड पाण्यानेच आंघोळ करा. आल्यानंतर तोंड हातपाय धुतल्यानंतर तुम्ही काय करायचं की आल्या तोंड हातपाय धुतल्यानंतरनी पूर्ण अंगाला किंवा पूर्ण चेहऱ्याला तुम्हाला बॉडी लोशन लावायचं आहे. जे काही तुम्ही वापरत असेल किंवा चांगलं हाय क्वालिटीचं बॉडी लोशन तुम्हाला वापरायचं आहे, जेणेकरून तुमचं चेहरा हायड्रेशन राहिलं पाहिजे किंवा जे काही तुमचं ऊन लागलेलं आहे त्याचं टॅन पडतो चेहरा ते कमी प्रमाणात पडेल ह्याची तुम्ही काळजी घ्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही रात्री झोपताना पण तुम्हाला व्यवस्थित चेहरा धुवायचा आहे आणि त्याच्यानंतर चांगलं बॉडी लोशन असेल किंवा क्रीम असेल कोणती, जे की तुम्ही नाईट क्रीम वापरत असेल चांगली, ती तुम्हाला लावायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही कंटिन्यू जर असं केलं तर तुम्हाला उन्हाळ्याचा जास्त त्रास होणार नाही. आणि जास्त करून तर तुम्ही पाणी प्यायचं. मी सतत सतत काय सांगते, कारण पाणी पिणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे पाणी पित जा आणि थोडंफार उन्हापासनं शक्य असेल तर तुम्ही बाहेर जा किंवा नसेल का काही कारण तर तुम्ही बाहेर जायचं टाळा, कारण उन्हाळा ह्यावेळेस तर खूपच म्हणजे असं जास्त कडक आहे. आणि एवढं लक्षात ठेवा की आपण जर का स्वतःची काळजी घेतली तरच आपला चेहरा आणि आपलं पूर्ण शरीर चांगलं राहणार आहे. आणि आजारी पडू नका आणि सगळ्यांनी तब्येतीची काळजी घ्या, एवढंच सांगेन. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.